तुम्ही आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना जॉनलीवर म्हणता मग तुमचे उद्धव ठाकरे कोण शोल पिक्चरमध्ये असणार नाही आधे इधर आधे उधर पीछे मुडके देखो तो कोई नाही काय शब्द प्रयोग ज्या मोदीजींनी मागच्या दहा वर्षात एक दिवस वर सुट्टी घेतली नाही गोरगरिबांची चिंता करत संपूर्ण आयुष्य या देशासाठी समर्पित केलं तुमची हताशा तुमची निराशा आम्ही समजू शकतो पण एवढं वैफल्यग्रस्त विधान याद राखा मोदीजींबद्दल तुम्ही वापरलेले अपशब्द महाराष्ट्राची जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये एक सीट तुमची निवडून नये तुम्हाला तुमच्या या विधानाचा दंड महाराष्ट्राची जनता दिसेल